तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता बघा इकडे पक्षाचा आवाज एकदम मस्त कानावर पडता. तर इकडे बघा घराबिरा एकदम जबरदस्त होत. घराच्या भोवताल परिसर तर एक नंबरच हा. निसर्ग सौंदर्य, निसर्ग सौंदर्याने नटलेला कोकण. आणि ह्या झाडावरती हा एक पक्षी, पक्षी तर छोटूसोच हा, पण त्याचा आवाज तर एक नंबर हा. बघा झाडावरती हा छोटासा त्या दिसत नाही हा. आवाज ऐका किती सुंदर कानावर पडता. इकडे बघा ही ही कोंबडी होत पळाली. इकडे कलमाच्या झाडाक आंबे लागले होत. नारळाची बाग हा. चला तर मग आता असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.